नमस्कार, Home Made Recipe Show मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण दाल बाटी कशी बनवायची ती पाहणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक कप तुरीची डाळ काढून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घ्यायची आहे. डाळ धुतल्यानंतर ही डाळ आपल्याला कुकरमध्ये घालून चार शिट्ट्या करून शिजवून घ्यायची आहे. ही डाळ कुकरमध्ये घालताना आपल्याला त्यामध्ये ज्या प्रमाणात पाणी लागेल एवढं पाणी यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि कुकरला झाकण लावून आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळ आपली शिजत आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. त्यासाठी एका बाउलमध्ये मी दोन कप गव्हाचं पीठ काढून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप बारीक रवा घालून घ्यायचा आहे. हा रवा मी बारीकच वापरलेला आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करूयात. सर्वात आधी एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, एक चमचा धण्याची भरड, चवीनुसार मीठ, थोडासा गरम मसाला, एक चमचा पांढरे तीळ. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. एवढ्या प्रमाणात मसाले घातले तरी ही रेसिपी चवीला छानच होते. आता हे सर्व मसाले आपण एकसारखे पिठामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपल्याला कडकडीत गरम केलेलं तेल घालून घ्यायचं आहे. आता हे तेल घालून झाल्यावरती आपल्याला हे मिश्रण सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम आहे त्यासाठी. आता तेल थोडं पिठामध्ये मिक्स झालं की आता चमचा बाजूला ठेवून आपण हाताने हे मिश्रण मळून घेऊयात. तुम्ही बघा, अशी जाडसर याची मूठ तयार झाली की समजायचं पिठाला एकसारखं तेल लागलं गेलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. इथे मी थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने घट्टसर कणिक मळून घेतलेली आहे. आता आपली कणिक मळून झालेली आहे. याला दहा मिनिट बाजूला ठेवून देऊयात. डाळ ही आपली छान अशी शिजली गेलेली आहे. आता ही डाळ आपण एका भांड्यामध्ये बाजूला काढून घेऊयात. डाळ आपली घट्टसर अशी छान तयार झालेली आहे. थोडा फिरक्याने आपण ही डाळ बारीक घोटून घेऊयात. आता आपली डाळ ही छान अशी शिजली गेलेली आहे. ही डाळ आता आपण बाजूला ठेवून देऊयात. कणिक ही आपली छान अशी मुरली गेलेली आहे. आता आपण याला थोडं तेल लावून घेऊयात आणि या कणकीचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण चपाती बनवतो अशाच पद्धतीने आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अगदी जाडसरी नाही आणि जास्त पातळी नाही. इथे माझ्या एवढ्या कणकेचे चार गोळे तयार झालेले आहेत. आता यातील एक उंडा घेऊन आपल्याला पोळपाट लाटण्याला पीठ लावून याची छान अशी चपाती जशी लाटतो त्या पद्धतीने याची चपाती लाटून घ्यायची आहे. पहिली चपाती लाटून झालेली आहे. आता एक ताट घेऊया आणि त्यामध्ये लाटलेली चपाती ठेवून देऊयात आणि पुन्हा पोळपाट लाटण्यावर आणखीन एक उंडा घेऊन आपल्याला अशाच पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. इथे मी दुसरी चपाती छान अशी लाटून घेतलेली आहे. आता यावरच्या एका वरच्या बाजूला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि यावरच थोडं सुकलेलं पीठही आपल्याला घालून घ्यायचं आहे.
आता यावरती आपण मगाशी जी ताटामध्ये एक चपाती लाटून ठेवली होती ती या प-, यामध्ये अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. आता वरच्या भागालाही आपल्याला थोडंसं खाण्याचं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे तेल आपल्याला छान असं पसरवून घ्यायचं आहे आणि यावरती थोडं पीठ लावून घ्यायचं आहे. आता या याचे आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा मी लांबसर असा याचा रोल बनवून घेतलेला आहे. आता सुरीच्या साहाय्याने आपण याचे काप करून घेऊयात. एवढ्या उंड्याचे मी इथे चार काप केलेले आहेत. आता आपल्याला या केलेल्या कापचे उंडे बनवायचे आहेत. अशा पद्धतीने ज्याप्रमाणे मी व्हिडिओ दाखवत आहे अशा आपल्याला याचे उंडे बनवायचे आहेत आणि हे तयार झालेले उंडे शिजवण्यासाठी चाळणीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी राहिलेल्या सर्व पिठाचे उंडे करून घेतलेले आहेत. आता हे तयार झालेले उंडे आपण चाळणीमध्ये शिजण्यासाठी ठेवून घेऊयात. आता मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये पाणी घालून हे पाणी उकळलं की यावरती ही चाळण आपल्याला ठेवून द्यायची आहे. हे उंडे आपल्याला दहा ते पंधरा मिनिट शिजवून घ्यायचे आहेत. तुमच्यापाशी जर कुकर असेल तर त्या कुकरमध्ये शिजवले तरी चालतील. मी अशा पद्धतीने शिजवून घेतलेले आहेत. आपले उंडे शिजत आहेत तोपर्यंत आपण डाळीला फोडणी देऊन घेऊयात. डाळ आपली छान अशी शिजली गेलेली आहे. आता या डाळीला तडका देण्यासाठी मी गॅसवरती एक तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये मी एक ते दीड चमचा खाण्याचं तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून ही मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. हिंगही आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालून घेऊयात आणि कढीपत्त्याचे पाणी टाकून गॅस बंद करून ही गरम आहे फोडणी तोपर्यंतच या डाळीवरती घालून घेऊयात. आमच्या इथे अशाच पद्धतीने डाळ बनवली जाते, त्यासाठी मी इथे डाळीला फोडणी देऊन घेतलेली आहे. आता ही डाळ आपली छान अशी तयार झालेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि एकसारखी करून बाजूला ठेवून देऊयात. आपण पाहूयात आपल्या batti छान शिजल्या आहेत का. तुम्ही बघा छान असे उंडे शिजले गेलेले आहे, हाताला चिकटत नाही, वरून चकाकी छान आलेली आहे, म्हणजे हे उंडे छान असे शिजले गेलेले आहेत. आता आपण हे उंडे बाजूला काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून घेऊयात. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण हे उंडे कट करून घेणार आहोत. त्यासाठी हे उंडे मी एका पोळपाटावरती काढून घेतलेले आहेत. आता सुरीच्या साहाय्याने हे कट आपल्याला अशा पद्धतीने करून घ्यायचे आहेत. इथं सर्व उंडे मी अशाच पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला या उंड्यांचे कट केलेल्या भागांचे लेअर सोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने जर उं-, लेअर बाहेर काढून घेतले तर तळल्यानंतर छान असे कुरकुरीत तयार होतात. इथे मी सर्व उंड्यांचे लेयर्स काढून घेतलेले आहेत. आता गरम गरम तेलामध्ये आपल्याला हे सोडून तळून घ्यायचं आहे. अगदीच खरपूस होईल इथपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघा छान असा याला रंग आलेला आहे, या लेअरही छान असे सुटले गेलेले आहेत. अशा पद्धतीने आपली दाल batti खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.